सध्या सर्वत्र सोयाबीन वाढीच्या अवस्थेत आहे आणि रिमझिम पाऊस आणि सततच्या ढगाळ वातावरणामुळे सोयाबीनवर मोठ्या प्रमाणात पाने खाणाऱ्या अळ्यांचा तसंच खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. असं वातावरण पुढेही सतत राहिल्यास सोयाबीनवर तंबाखूवरील पाने खाणारी अळी म्हणजेच स्पोडोप्टेरा या लष्करी अळीचा प्रादुर्भावही होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी किडीचा प्रादुर्भाव ओळखून कोणते उपाय करायचे याविषयी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्राने दिलेली माहिती पाहूया. सोयाबीनवर जर विविध अळ्यांचा प्रादुर्भाव झाला असेल तर लहान अळ्या फक्त पानांचं हरितद्रव्य खरवडून खातात, त्यामुळे पानांवर पातळ पारदर्शक खिडक्या तयार होतात. मोठ्या अळ्या पानांना वेगवेगळ्या आकाराची छिद्रे पाडून खातात. अळ्या फुले आणि शेंगाही खातात. पुढे जाऊन अळ्या पक्व होणाऱ्या शेंगांवर दाण्याच्या वरच्या बाजूने खातात, त्यामुळे सोयाबीन उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट येऊ शकते. सोयाबीनवरील अळ्यांच्या नियंत्रणासाठी सुरुवातीच्या अवस्थेत पीक तणमुक्त ठेवावं. शेताच्या बांधावर असणाऱ्या किडीच्या पूरक खाद्य वनस्पतींचा नाश करावा. कीड लागलेली झाडे, पाने, फांद्या यांचा आतील किडीसह नायनाट करावा. तंबाखूवरील पाने खाणाऱ्या अळीची अंडी सुरुवातीच्या अवस्थेतील अळीग्रस्त पाने अलगद तोडून किडीसह नष्ट करावीत. हिरवी घाटे अळी आणि तंबाखूची पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव नेमका किती प्रमाणात झाला आहे हे ओळखण्यासाठी किडीचं सर्वेक्षण करावं. सर्वेक्षणासाठी प्रत्येक किडीसाठी प्रति एकरी 2 कामगंध सापळे शेतात लावावेत. याशिवाय शेतात इंग्रजी टी अक्षरासारखे प्रति एकरी 20 पक्षी थांबे लावावेत. तंबाखूवरील पाने खाणाऱ्या अळीच्या व्यवस्थापनासाठी SLNPV 500 LE विषाणू 400 मिली किंवा नुमोरिया रिलाई या जैविक बुरशीनाशकाची 800 ग्राम प्रति एकरी फवारणी प्रादुर्भाव आढळून येताच करावी. पाने खाणाऱ्या अळ्याच्या नियंत्रणासाठी 5% निंबोळी अर्क किंवा ॲझाडिरेक्टिन 1500 ppm 500 milli या प्रमाणात घेऊन प्रति एकरी फवारणी करावी. किडीने जर आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली असेल तरच आपल्याला रासायनिक कीटकनाशकाच्या फवारण्या करण्याची गरज आहे. यामध्ये प्रोफेनोफॉस 50% 400 मिली किंवा इथिऑन 50% 600 मिली किंवा थायामिथॉक्झाम 12.6% अधिक लॅम्बडा सायहॅलोथ्रिन 9.5% हे पूर्वमिश्रित कीटकनाशक 50 मिली या कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. आणि जर प्रादुर्भाव खूप जास्त असेल तर क्लोरअँट्रानिलिप्रोल 18.5% 60 मिली प्रति एकर फवारावं. लक्षात ठेवा, या कीटकनाशकाची फवारणी आलटून पालटून करायची आहे. याशिवाय एका वेळी एकच कीटकनाशक वापरायचं आहे. या सर्व कीटकनाशकांची फवारणी ही सोयाबीनवरील दोन्ही प्रकारच्या किडींसाठी करता येते. या सर्व कीटकनाशकांचं प्रमाण हे सर्व प्रकारच्या फवारणी पंपाकरिता असून एकूण प्रमाण प्रति एकर याप्रमाणेच वापरावं.
फवारणी करताना बुरशीनाशके, विद्राव्य खते, सूक्ष्म मूलद्रव्ये किंवा रसायने न मिसळता करायची आहे. मिसळून जर फवारणी केली तर पिकाला अपाय होऊ शकतो. तसंच कीटनाशकांचा अपेक्षित परिणामही दिसून येत नाही. त्यामुळे ती आवश्यकतेनुसार वेगवेगळी फवारावीत. तसंच लागोपाठ एकच कीटनाशक वारंवार फवारायचं नाही. त्यामुळे किडींमध्ये कीटनाशकांप्रती प्रतिकारशक्ती तयार होणार नाही. अशा प्रकारे अळ्यांच्या नियंत्रणासाठी फवारणी केल्यास अळ्यांचं चांगलं नियंत्रण होऊ शकतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.